12 पत्रकार परिषदा झाल्या, पण एकही अधिकारी वर्ग ज्याने हे खोटं काम, हे अत्याचारी आहेत, नराधम, जसे रांजाचा पाटील होता तर त्याप्रमाणे आहेत. मी काकांची कॉरिडॉर महामार्गात जाणारी महामार्गाच्या एका कडेची जमीन मौजे वावंजे सर्वे नंबर 123चा 2 एकूण क्षेत्र 38.70 गुंठेपैकी मी माझी रजिस्टर वाटणीपत्राने आलेली जमीन विक्री केली होती. त्यावेळी मी आजारी होतो म्हणून मी विक्री केली होती, पण यांनी हा कुठेतरी मरून जाणार आहे म्हणून काकांची देखील जमीन मी विक्री केली आहे असे षडयंत्र रचले होते व काकांची 4 कोटी रुपयाची जमीन विकून मी मरून गेलो, पण देव कुठेतरी आहे. याजसाठी जन्म घेईन मी देवा तुझी चरण सेवा साधावया, हरिनाम संकीर्तन संतांचे पूजन घालीन लोटांगण महाद्वारे. याजसाठी जन्म घेईन मी देवा तुझी चरण सेवा साधावया. संतांची सेवा करण्यासाठी हा जन्म असतो. दुर्जनांचा संहार, दुष्टांचा संहार याच्यासाठी असतो, पण याने हे चुकीचं काम केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात महाराजांचा एवढा दरारा होता की शेतकऱ्यांच्या शेतातल्या देठाला हात लावू नका हे त्यांचं हे होतं. म्हणजे गरीब शेतकऱ्यांना एवढं प्रोटेक्शन होतं, एवढं त्यांची सहानुभूती होती. रांजाच्या पाटलांनी एका बलात्कार केला, त्याच्यापेक्षा हे मोठा एवढा गुन्हा आहे. आता माझ्या संपूर्ण कुटुंबाची आत्महत्या झाली असते हे माझे साहेब जाणतात. मी तलवारबाजीची लढत पण केली होती, पण मला सांगायचं तात्पर्य काय, शेतकऱ्यांच्या शेतातल्या देठाला हात लावू नका ही महाराजांची ताकीद होती. एवढा दरारा होता. पण इथं बघा, हे प्रशासनाची काहीही ताकद उरलेली नाही, काहीही त्यांचं हे नाही असंच मला वाटतं. हे बघा, माझा हिस्सा दक्षिणेकडचा, मी दक्षिणेकडची जागा विक्री केली होती, ती बरोबर 24/8/2020 रोजी नावावर झालेली आहे. आता उत्तरेकडची जागा विक्री केलेली नाही, तरी ती पण जागा 24/12/2021 रोजी नावावर झालेली आहे. मग हा नावावर का झाले, म्हणजे बरोबर आहेत का? आणि त्यांना सातबारा कुठला आहे? 17.70 एक गुंठा वर्कस. हा मी 2 वर्षाने आजारातून बरा झाल्यानंतर पनवेल व अलिबाग येथे उपोषण केल्यानंतर बंद केलेले आहेत. त्याचं उत्तर, त्याचा अपील अर्ज चालू आहे. तसेच मंडळ अधिकारी यांनी 6ला नोंद घेतलीच नाही, पण तलाठी सर्वांनी एक संगनमत केलं होतं. त्याच्यात सहदुय्यम निबंधक पनवेल 3 वर्ग 2 हेही सहभागी आहेत. त्यांच्यावर माझा आरोप आहे. त्यांनी खरेदी खतातली त्यांनी काय केला, नामदेव गोंधळी यांनी कबुली जबाब दिलेला आहे. अरे पण त्या कबुली जबाबाला 5 पर्याय आहेत ना. खरेदी खत पान 10/39वर काय आहे, खरेदी खत 39 पानांचं आहे. त्या 39 पानांवर पान 10/39वर एकूण क्षेत्र 38.70 गुंठेपैकी 19.35 गुंठे जमिनीचा विषय आहे. पान 11/39वर काय आहे? सदर जमीन मध्यस्थ सिद्धार्थ नरेंद्र भल्ला यांच्यामार्फत विक्रांत संसार यांच्या नावावर आलेली आहे. 12वर काय आहे? सदर खरेदी खतात जोडलेल्या नकाशात विक्री क्षेत्र लाल रंगाने रंगवलेलं आहे. तसा नकाशा जोडलाच नाही. त्यांनी भूमी अभिलेख कार्यालयातून 20/11/2019 रोजी काढलेला बेकायदेशीर नकाशा, सदर नकाशावर तिथले जनमाहिती अधिकारी नरेंद्र दामोदर नाईक यांची सही आहे. मला जर न्याय नाही भेटला तर मी आता विधान भवनात जाणार आहे आणि तिथं आत्महत्या, आत्महत्या म्हणजे आत्मदहन करणार आहे. कारण शेवटची अधिसूचना पण त्यांनी केलेलं आहे, हे चुकीचं केलेलं आहे. हे मला तुम्ही पण त्यांना आता हे करून माझ्यासाठी सन्माननीय विजय पाटील साहेब, पवनजी चांडक साहेब, बाबा नामदेव शंकर गोंधळी याच्या बोलण्यात किती तथ्य आहे. कारण म्हसे साहेब यांनी मला सांगितलेलं होतं, कारण सर्वपक्षीय मोर्चा काढ इथेच होता, त्यावेळी अनिल ढवळे साहेब होते. हां, तर त्यावेळी ते बोलले, साहेब मी मोर्चा काढू का? त्यांनी सांगितलं, अरे तुझी बाजू सत्याची आहे आणि विजय हा नेहमी सत्याचाच होत असतो. घारगे साहेबांनी मला हे केलेलं आहे, विजय गोंधळी तुम्ही विजय व्हायला आशीर्वाद दिला आहे. नितीनजी ठाकरे साहेब, हां, आज उद्या साहेबांना भेटा, बाबा नामदेव गोंधळीचं काय तुमच्याकडनं काय, त्यांनी तर सांगितलं बाबा फेरफार झालेले सातबारा अगोदरच बंद केलेले, परत आता चालू केलेले आहेत आणि ते 3 फेरफार जे केलेले आहेत ते सुद्धा चुकीचे आहेत, बेकायदेशीर.